नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. शिष्यवृत्ती परीक्षेत वरद जाधव या विद्यार्थ्याचे अभूतपूर्व यश, रायगड जिल्ह्यात प्रथम. उपविभागीय अधिकारी पोपटराव आमोसे व गटविकास अधिकारी डॉक्टर स्मिता पाटील यांच्याकडून विशेष कौतुक. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांनी घेतलेल्या पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षेत महाड तालुक्यातील पांगारी केंद्रातील रायगड जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिंगरकोंड, ग्रामीण भागातील अतिशय दुर्गम अशी ही शाळा. प्रतिकूल परिस्थितीत देखील गुणवत्तापूर्वक अभ्यासाचे धडे या शाळेत गिरवले जातात. अशा शाळेचा विद्यार्थी वरद रोहिणी विजय जाधव यांनी गुणवत्ता यादीत रायगड जिल्ह्यात प्रथम क्रमांकाचे स्थान मिळवताच महाड उपविभागीय अधिकारी तथा दंडाधिकारी पोपटराव ओमसे यांनी त्याचे विशेष कौतुक केले. अतिशय दुर्गम भागातील शाळेतील विद्यार्थी संपूर्ण रायगड जिल्ह्यातून प्रथम येणे ही बाब रायगड जिल्ह्यासाठी अतिशय अभिमानास्पद व गौरवास्पद आहे. त्याला मार्गदर्शन करणारे आई वडील, शिक्षक यांचे देखील कौतुक करत आहेत. वरदबरोबर गप्पा मारताना अभ्यास कशा प्रकारे केलास, यापुढे काय करण्याची इच्छा आहे, असे अनेक प्रश्न विचारत उपविभागीय अधिकारी तथा दंडाधिकारी पोपटराव ओमसे यांनी सत्कारपर मार्गदर्शनात आपले विचार व्यक्त केले. गटविकास अधिकारी डॉक्टर स्मिता पाटील यांनी वरदला मार्गदर्शन करताना अशाच प्रकारे पुढे अभ्यासावर सातत्य ठेव व आयुष्यात उंच भरारी घे. जिल्हा परिषद शाळेत वरदचे यश ही या परिवर्तनाची नांदी म्हटल्यास वावगं ठरणार नाही. वरद खूप मोठा अधिकारी होशील, असे गटशिक्षणाधिकारी राजन सुर्वे यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. ज्या शाळेत माझे शिक्षण झाले, आज त्याच शाळेचे नाव वरद तू रोशन केलेस, खूप समाधान वाटले. महाड प्रांत यांनी दखल घेऊन वरदचा सन्मान होणे हा माझ्यासाठी व पत्नीसाठी सुखद धक्का होता. आज त्याच शाळेत शिक्षण घेत वरदने रायगड जिल्ह्यात प्रथम क्रमांक मिळवल्याबद्दल सार्थ अभिमान वाटत असल्याचे वरदचे वडील शिंगरकोंड शाळेचे उपशिक्षक विजय जाधव यांनी म्हटले. या दरम्यान महाड उपविभागीय अधिकारी तथा दंडाधिकारी पोपटराव ओमसे, महाड पोलादपूर तालुका गटविकास अधिकारी डॉक्टर स्मिता पाटील, नायब तहसीलदार अमोल पाटील, नायब तहसीलदार शहनवाज लोरे, गटशिक्षणाधिकारी राजन सुर्वे, गटसमन्वयक दिनेश गावण यांनी देखील वरदचे अभिनंदन करून भविष्यातील वाटचालीकरता शुभेच्छा दिल्या आहेत. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी मितेश नवलेंसह तृप्ती भोईर, मुंबई.